समजा तुमच्याकडे हळद किंवा अद्रकीचं पीक आहे, त्याच्यामध्ये जर करपा रोगाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायला हवं, चला तर पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्लॉट त्या ठिकाणी वापसावर ठेवायचा आहे, म्हणजे पाणी साचू द्यायचं नाही. जास्तीत जास्त पाणी प्लॉटमध्ये असेल तर ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे. दुसरी गोष्ट, नत्रयुक्त खतांचा वापर कमी करायचा आहे, डायरेक्ट युरिया प्लॉटला टाकायचा नाही. पण जर प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही बायर कंपनीचं नेटिओ जे आहे ते अर्धा ते 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकता, किंवा इंडोफिल कंपनीचा अवतार आहे, टाटा कंपनीचं ताकद आहे, सिंजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप आहे, किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं फॉलिओ गोल्ड हे बुरशीनाशक आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, जवळपास 5 ते 6 7 बुरशीनाशक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आवश्यकतेनुसार आलटून पालटून तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तुम्ही नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये गेल्यानंतर ते तुम्हाला डोस वगैरे सगळं काही परफेक्ट सांगतील. फक्त एक काळजी घ्या, पहिली फवारणीनंतर जर रिझल्ट नाही आला, आवश्यकतेनुसार 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. परंतु प्रत्येक वेळेस बुरशीनाशकाची फवारणी करताना औषध आपल्याला अदलून बदलून घ्यायचं आहे, त्याच त्याच बुरशीनाशकाचा फवारणी करणे आपल्याला टाळायचं आहे. चला तर व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या कृषीडॉक्टर पेजला फॉलो नक्की करा.